तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. श्रीरामपूर ग्रामीण मतदारसंघातील बत्तीस गावांमध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा, तसेच गावठाण परिसरातील सर्वच वीज पोलचे कंडक्टर तातडीनं टाईट करावेत, अशी मागणी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र बापूसाहेब मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन देवळाली प्रवरा येथील महावितरण अभियंता शैलेश बागरे यांना दिलं गेलंय. शिवसेना शेतकरी सेनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयावर घोषणाबाजी करत आपली मागणी मांडली. श्रीरामपूर ग्रामीण मतदारसंघातील बत्तीस गावांमध्ये बिबट्याचं वारंवार दर्शन होत असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्री शेतीला पाणी देताना शेतकरी जीव धोक्यात घालून शेतात जात आहेत. टाकळीमिया परिसरातील मोरवाडी आणि इतर भागातील अनेक शेतकरी वस्त्यांवर राहत आहेत. इथं बिबट्यानं शेळ्या, बकऱ्या, लहान वासरं आणि कुत्र्यांवर हल्ले करून मोठं नुकसान केलंय. बिबट्यांना शिकार न मिळाल्यास माणसांवरही हल्ला होण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र दहशत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा द्यावा अशी जोरदार मागणी होऊ लागली आहे. तर गावठाण परिसरातील सैल कंडक्टरमुळे अपघाताचा धोका निर्माण झाला असून ते तातडीनं दुरुस्त करावेत अशीही मागणी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांनी बत्तीस गावासह देवळाली परिसरातील शेतकऱ्यांनी महावितरणाच्या विरोधामध्ये दिवसा वीज मिळावी याच्यासाठी हे भव्य दिव्य आंदोलन उभं केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीनं टेक्निकल उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण रविभाऊच्या म्हणण्यानुसार आपल्याला शेतकऱ्यांना त्यांनी दिवसा लाईट दिली पाहिजे, जेणेकरून देवळाली परा परिसरामध्ये पठारे पठारे वडा असेल वगैरे त्या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या भरपूर आहे, शेतवाडी परिसर असेल, पण देवळालीच्या चारही बाजूंना बिबट्यांची संख्या भरपूर आहे. सध्या कांदा लागवडीचं सीझन चालू असल्यामुळं आणि ऊसतोडीचं सीझन चालू असल्यामुळं बिबट्या जर दिसला तर ते ऊसतोडणी कामगार आहे, अक्षरशः दोन दोन चार चार दिवस ते ऊसतोड थांबवतात. त्यांनी पर्यायाने काय होतं, शेतकऱ्याचं नुकसान होतं. आमची अशी विनंती आहे का महावितरणे कारखान्याला एम I D सीला दिवसा लाईट देण्याऐवजी ती वळवून ती शेतकऱ्यांना द्यावा, हीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
<clears throat> ऊस तोडीत असताना बाकीचे बी शेतीच्या कामाने जोर धरलेला आहे.
शेतीचे कामं करत असताना आता कांदा लागवड असेल, नवीन ऊसाच्या लागवडी असतील, गव्हाचे गव्हाचे भरणे असतील, हे करताना रात्री रात्री वीज सोडली जाते शेतकऱ्याला. आणि आपण जर राहुरी तालुक्यातील जर बिबट्याची संख्या बघितली तर त्यांच्या जनगणनेनुसार तर अडीचशे ते तीनशे बिबटे हे राहुरी तालुक्यात आहे. माझे तर असं असा दावा आहे, एका एका गावात शंभर शंभर बिबटे झालेली. ह्या बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर या शासनाने केला पाहिजे आणि जोपर्यंत हे बंदोबस्त बिबट्यांचा होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला ही दिवसा वीज वीज दिली पाहिजे. शहरी शहरात शहरातल्या लो शहरांमध्ये एक मिनिटसुद्धा वीज जात नाही आणि ग्रामीण भागात आठ तास वीज सोडली जाते, त्याच्यात पण रात्री सोडली जाते. काल परवा आमच्या मोरवाडीचे एक शेतकरी आहे दत्ताराम गोसावी म्हणून, त्यांच्यावर दोन बिबट्यांनी हलके हल्ला हल्ला केला असता, कारण की <clears throat> त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी होते म्हणून ते थोडक्यात बचावले. आणि अशा लोकांची जीव जायची वाट आता हे सरकार पाहणार आहे का? म्हणून माझी या सर्व एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर दिवसा वीज मिळाली पाहिजे. दिवसा वीज जर मिळाली नाही तर येणाऱ्या चार दिवसात हे मोठं आंदोलन, तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, ह्या बिबट्यांना मारायचा म्हणजे आम्ही कायदा हातात घेऊन बंदुकीने मा मारायचं सुद्धा आम्ही सोडणार नाही. कारण की तुम्हाला सांगतो, आता कितीतरी आपण पाहिलं प्राणघातक हल्ले झाले, कितीतरी लोक मरू राहिलेत आणि लोकांची मरायची वाट किती बघणार आहे का तुम्ही? लवकरात लवकर ह्या बिबट्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन ही शेतकरी सेना केल्याशिवाय राहणार नाही.
या निवेदनावर शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे यांच्यासह बाळासाहेब कदम, वसंत कदम, सुनील सिनारे, केदारनाथ चव्हाण, जालिंदर मुसमाडे, किशोर वाळके, सुभाष जुंद्रे, सतीश पुंड, जुगल गोसावी यांसह अनेक शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.